2 एप्रिलला कधी कुठं पाऊस पडलेला ऐकला होता का? आज काय अवस्था आहे? काही ठिकाणी वादळ आहे, काही ठिकाणी पाऊस पडतोय, अशी ही अवस्था आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला काळजी घेतली पाहिजे. मी माझ्या परीनं यंदा काही लोकांनी माझ्यावर टीका टिप्पणी केली, आपण लाडकी बहिणा योजना चालू ठेवलेली आहे, त्यामध्ये सध्या आपण 1,500 रुपये देतो, परंतु ज्यावेळेस आपली परिस्थिती काळानुरूप सुधारेल त्यावेळेस पुढच्याही गोष्टी आपण त्या ठिकाणी करू. मी 31 तारखेच्या आत पीक कर्ज भरा सांगितलं, त्याच्यावर काहींनी टीका केली. जाहीरनाम्यामध्ये जरूर सांगितलेलं होतं, पण मी माझ्या एकाही भाषणात सांगितलं नव्हतं. भाषण म्हणजे काढून बघा, कारण मी त्याचा उल्लेख केला. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. विरोधक म्हणतात मग तुम्हाला घोषणा करताना आठवलं नाही का की काय करायचं काय नाही, अशी टीका होणार, पण शेवटी राज्याला आर्थिक शिस्त पण लागली पाहिजे, ते नियोजन पण बिघडता कामा नये.
शेतकऱ्यांनो, अजित पवारांनी जे की आता बीड जिल्ह्यातून बोलत असताना आज दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी बीड जिल्ह्यातून एका सभेतून ते बोलत आहे. आता लेटेस्टमध्ये ते तिथे गेलेलं आहे आणि त्यांच्या लाईव्हमध्ये मी बघितलं की त्यांनी एक भाष्य कर्जमाफी संदर्भात केले, जसं की तुम्ही ती क्लिप्स बघितली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे विधान आपण मागील काही दिवसापूर्वी केलेलं होतं कर्जमाफी संदर्भात, दिनांक 31 मार्च 2025 पूर्वी सर्व काही कर्ज बँकांना पूर्णतः परतफेड थकीत सर्व शेतकऱ्यांनी करावे नसता ते नोटीस देणं, अशी ती घोषणा त्यांनी मागील काही काळामध्ये केली होती. ती चुकीची नाही, तीच सत्य आहे आणि ते सर्व काही सत्य असं त्यांनी त्याच्यातून म्हटलेलं आहे. आणि ती सवय आता महाराष्ट्राला लावायची आहे. म्हणजेच की अर्थात याचा सरळ सरळ अर्थ असाच निघतो शेतकऱ्यांनो की कर्जमाफी आता तरी शेतकऱ्यांनी सध्या तरी विसरून जावे, कारण की कर्जमाफीची जी सवय ती मोडून टाकायची आणि नवी सवय जे की आता महाराष्ट्राला लावायची असं त्यांनी ते विधानं तिथून केलेलं आहे. म्हणजेच की एकंदरीत विचार केला असता तर राज्यातील शेतकऱ्यांना सध्या तरी कर्जमाफी विसरावी लागेल असं समोर येत आहे शेतकऱ्यांनो. तरी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दुर्दैवी न्यूज सध्याची स्लाईड बनलेली आहे. तर नक्कीच अजित पवारांचा निषेध सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, हेच एक अपडेट होतं, थोडक्यात मी सांगायचं काम केलं, थोडक्यात बाहेर आलं, म्हटलं अपडेट खूप महत्त्वाचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल देखील सबस्क्राईब करा पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी.